इथं आहे का हरामखोर कुठचं? ओ काय म्हटलं तुमच्या जरासं लेकराला समजावून सांगा ना राजा, काय पोट्ट आहे तुमचं ते हरामखोर कुठचं? काय सांगा ना त्याला, समजावून सांगा ना म्हटलं. हो काय झालं म्हटलं, काय केलं माझ्या पोरांना?
महावीर तर मग बाप्पाच्या समोरच येत होतं काय ना. काय केलं सांगा भाऊ, काही म्हणत राजा, काय केलं मी?
काय केलं? थांब ना बाबा, तुला सगळा काळाबद्दल सांगतो ना मी काय केलं आणि काय नाही ते. अ राजा, काय राजा तुमचं पोर काय काय आहे? कोण्या दिवशी जन्म झाला मला तुम्ही हे सांगा पहिले. एवढा काळा दिवस झाला असेल ते बापा, काळच काळं. हा वरून ती शेंगा चोरते म्हटलं माझ्या वावरातल्या. काल त्यानं 3 लेकरं आणले होते, चोरले पुरं त्यानं शेंगा गिंगा पुरा हवा तुरीचा धिंगाणा लावला माया. मला जेवढा बाबा डुकराचा त्रास नाही, जेवढा मला रोहिटाचा त्रास नाही, तेवढा या लेकराचा त्रास आहे म्हटलं. सांगा ना तुमच्या लेकराले. का बे काय रे, काय म्हणून राहिला हे माणूस म्हटलं समोरचा?
बाबा काही सांगू राहिला ते माणूस, आम्ही फक्त 2-3 शेंगा खाल्ले असेल. ते काही म्हणते बाबा, ते चोरला गिरला, काही म्हणते ते म्याने चोरल्या.
तुला सांगा लागेल जरासं कसं काय असते लोकांचे आता तमाशे खाऊ का, लोकांचे बोलणे खाऊ का म्हटलं. मग का इकडे लोकांचे मला बोलणे खायला लागते, पाय ना किती बोलू राहिले ते आता तेव्हामुळे. कुठे गेला तू, काय काय केलं तो सांग मला पहिले.
बाबा काहीच नाही केलं बाबा, <laughs> काहीच नाही केलं ना.
तुम्ही मला काय सांगू नका, तुमच्या पोराला समजावून सांगा जरासं. बाबा मा डोक्याच्या नांदी लागू नका बाबा, तुम्हाला मी माणुसकीत बोलतो बाबा. म्हटलं डबल बाबा मला हे दिसलं, मी डायरेक्ट म्हटलं रिपोर्ट देतो म्हटलं डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये. विषय संपला, गंभीर विषय म्हटलं इथं पुरा मा तुरचा धिंगाणा लागला धिंगाणा. हा, तुम्हाला काय सांगू राहिलो? सगळं बाबा धिंगाणा म्हणजे तुमच्या पोरा नसलेला 4-4 2-2 लेकरं आणते म्हटलं चोराले ते पुरं धिंगाणा लागला तुरीचा. का मरू कमी जाऊ दे आता, ते कसं लहान लेकरं आहेत, केलं असेल जराशे 2-3 शेंगा खाल्ल्या असेल. तुम्ही पण ले म्हटलं विचारले वाढवता. <laughs> जाऊ द्या तिकडे आता काय करता मग, आता गलती झाली त्याले, डबल काही येत नाही तुमच्या वावरात नाही ते. तुम्ही पण राखण गिकण करा जरासं. काय काय फक्त का माझ्याच लेकरांना चोरले का, ते दुसरे पण लेकरं असतील. मला तुमचंच काट दिसते ना हे काडतोंडीचं, मग काय तर हे तर मला अंधारात पण दिसते, मग काय स्वप्नात पण येते माहिती. काय सांगा राजा तुम्हाला. अरे बाबा, ए बाबू, ह बा तू आता डबल आला माझ्या वावरात नाही, ते पाय छट्ट भाऊ सांगू राहिलो तुले आता भाऊ. हो सांगू राहिलो. चला येतो. बरं बरं, काही विषय नाही. आता तसं होणार नाही हा. मी घेतो जबाबदारी, टेन्शन घेऊ नका. त्याला समजावून सांगतो. आता काही काळजी करायचं काम नाही. जा जा जा. बाबा हे बा किती बोलणं खास काम पडलं मला. आता तू डबल हा बा त्याच्या वारा तू दिसला मला एवढा मारतो. तू चाल पहिले घरी चालतो, आता तुला दाखवतो कसं काय असते ते. लोकांची शिवा खाऊ घालतं का लगा. थांब तू घरी चाल, घरी चाल.
काही सांगते बाबा, 2-3 शेंगा खाल्ल्या फक्त आम्ही नंतर मंदिरा करायला ते जाऊ तिकडे, कुठे टेन्शन घ्यायला पुरते ते दाखवतो मी कसं काय असते ते. थांब बाबा, जाऊ दे तिकडे, जाऊ दे जाऊ दे आता काय, आता जाऊ दे, चुकी झाली मागून जाऊ दे, डबल जात नाही मी देवारात नाही. बाबा काय झालं बाबा तुम्हाला एवढे डबरुड सारखे फुगून आले, काय झालं?
अरे बाबा काय सांगू तुला, ते काळतोंडचं ते काळगांड ते काळं ते आणि 2-3 लेकरं आणले म्हटलं आपल्या वावरात नाही. धाबा तुरीच्या धिंगाच लावते ते, शेंगा तोडता तुरं मोडते, म्हणजे म्हणजे काय त्याला काय वाटते काय माहित बुवा. निरा म्हणजे पुरं ते खलास करते माहिती.
जाऊ दे ना तिकडे, तुम्ही लेस बारीक पायदा बा, जाऊ द्या, खाल्ले असेल लेकरानं, मग काय मग ना ते खाल्ले असेल 2-3, काय तुम्ही एवढे हे करता बरं?
काय म्हणजे तेव्हा तुला सांगतो ना मी, एक नंबर हरामखोर लेकर आहेत ते. मला माहिती आहे ना कशा त्यांना. त्याला एकदा असं सांगायला लागते, समजावून त्याला एकदा झोडा लागते. आता त्याच्या बापाला बोललो मी, तर बापाचा ट्रॅक्टर होता, त्याला म्हटलं भाऊ आबा म्हटलं डबल आता हे तुझ्या काळ गांडीचं कुत्रं ते हे पोरगं दिसलं म्हटलं वावरात नाही माया, डायरेक्ट म्हटलं रिपोर्ट होतो म्हटलं डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये, हा विषय गंभीर आहे म्हटलं. त्याला पहिलेच मला वॉर्निंग दिली, डबल मला ते दिसलं दिसू फक्त ते काळ आता त्याला नाही मारलं का नाही माया नाव लक्षात ठेवतो.
काय लहान लेकरा नांदी लागू राहिले तुम्ही, त्याला चालले माराले. काही पण तुम्ही लहान आहे का? तुम्ही लहान लेकरासारखे भांडण गिरणं करता. लहान आहे, खाल्ले असेल त्याला शेंगा, आले असेल दोघं तिघं मित्र आले असेल, खाल्ले असेल शेंगा. याच्यात एवढं मोठं हे करता तुम्ही, काय सांगा तुम्हाला बाबा?
ते लहान लेकरं अहो बाबा एकदम खालच्या थरीची कुत्रीची, कुत्री नाही कृतीचे लेकरं आहेत ते, कृतीचे. तुला काय सांगा, तुला समजत नाही ना ते. मग काय ते पुरा धिंगाणा आला ना त्या तुरीचा आपल्या, काय सांगा तुला आता. मग काय तर मला रोटाचा त्रास नाही, डुकराचा त्रास नाही, हां ते लेकराचा त्रास आला. पाय बरं काय करू बाबा, काय समजून नाही झालं मला. मला वाटते यंदा म्हटलं जाते म्हटलं कोमात नाही तूर.
जाऊ द्या, लहान लेकराचं आता खाणार नाही तर काय करणार मग? ते दिसले त्यांना शेंगा खाल्ले असेल. तुम्ही का नाही बाबा पुरं पुरं गाव घेता म्हटलं डोक्यावर, मग काय तर काही गरज होती का त्याला बोलायची? ते बापले भारी आहे, बापले मारून दिले, तुम्हाला एवढं समजत नाही का?
अरे तसे कामं करते ना ते काळं, मग काय तर मारणार कोण नाही त्याचा बाप, ते काम तसे करते. जाऊ दे आता मी आता ते फक्त मला एकदा पाय मला दिसा फक्त ते एकदा वावरात नाही, त्याला पुरं ते माथ्यात घालतो रे. थांब माय भिंत माय पुरा तुरीचा धिंगाणा लावला माया, एक ना एक, एक ना एक, कोणी ना कोणी. त्या दिवशी ते बुडं होतं मस्त शेंगा तोडत जाय, माय भिंत काय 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 उद भात काय काय नसतं. मला आता राखणच करावं लागते. आता जास्त राखण वाढवतो मी आता माझ्या वावरात नाही, इकून तिकून तारा गिरं लावतो, राखण करतो मी राखण. आता फक्त मला कोणी वावरात दिसा मेलं ते.
करा बा, काय करायचं तुम्हाला करा, ताळ लावा, राखण करा, जागीला जा, मला काय सांगू नका. पण आबा ते लेकरं आहे तर दोन तीन शेंगा खाल्ले असेल, जरा बसले असेल ते धडा खाले, तुम्ही त्यांनी पुरं गाव घेता डोक्यावर. आणि जाऊ द्या बा, काय करायचं ते करा तुम्ही.
करतो मी करतो, काय करायचं ते करतो, मला सगळं समजते काय करायचं काय नाही ते. तू नको शिकू फक्त मला. हां पाय ना तू काय करतो काय नाही ते. फक्त एकदा दिसा फक्त कोणी वावरात नाही माया, पाय तू आता.
अरे मग कशाला बोलवलं बे आम्हाला? काय लगा ग्रुपवर मेसेज टाकले, लवकरात लवकर मीटिंग बसवा, लवकरात लवकर मीटिंग बसवा, काय झालं? सांगू बा तुले, मा बापाले मारलं बा, मले लस मारलं का मग का लाता लाता घेतलं का? अबे ते शांताराम नाही का लागलो सांगितलं होते ना, दोन दोन तीन तीन लेकरं आणतो म्हणे मावारात नाही, तुरीच्या शेंगा तोडते म्हणे बा, तुरीच्या शेंगा खाता म्हणे. सांग बरं तू आता शोधते का शांताराम भाऊले असं?
अरे बापरे, म्हणजे असं गेम केला का तुया बापू रे, म्हणजे त्या बापाला नाव सांगतो डायरेक्ट. अरे बापरे, मग त्या गेमच केला बा त्या शांताराम म्हणून तुया. का मग आता काय, आता आम्ही काय करायचं, आता आम्ही जायचं काय, तुम्ही म्हणणं काय मग आता?
माय म्हणणं काहीच नाही, मी आबा तुमच्यासोबत साथ देतो ना, मी तुमची शेवटपर्यंत दोस्ती निभावतो. मला या माणसाचा बदला घ्यायचा, या माणसाला म्हणजे एकदा सांगायचं की कसं काय असते ते. मग बा निरा मा बाबा नाही मारलं बाबाले, मारले मारलं.
तुला आता बदला घ्यायचा काय लगा, बदला बदला खेळता आला का तुम्ही? काय लगा काम होतं नाही तुम्हाला? माय बिन त्याच्या ग्रुपवर मेसेज टाकले लवकरात लवकर मीटिंग बसवा आले, अर्जंट आहे, असं आहे तसं आहे. मी म्हटलं काय झालं आणि काय नाही, ही गोष्ट आहे का? जाऊ दे ना मग, सांगितलं सांगितलं.
असं नसते सोडत ना माणसाले. मग काय तर का ट्रॅक्टर होत रे बा मी, त्यानं ट्रॅक्टर थांबवलं ट्रॅक्टर, मग काय तर मा बाप्पाला नाव लावलं सांगितलं, बाबा म्हणे असं दिसतं म्हणे काळं कुठचं, मला काय तर काही म्हणे बोते. बाबा भाऊ अशा बा टाकल्या तुला मी सांगतो, मला बदला घ्यायचा रे बा. हा, तुम्ही सांगता का साथ देता का तुम्ही सांगा मला पहिले, नाही मी एकटा झालो.
नाही रे बा, बदला घ्यायचा म्हणलं त्या माणसाजवळून, कारण की ते माणूस लय भारी आहे. त्यानं पण सकाळी माझ्या बुड्याला लावलं, सांगितलं, तू आहे म्हणे, असं आहे म्हणे, तसं आहे म्हणे. बदला घ्या दादा, बरोबर आहे ते. मंगेश भाऊ, बरोबर आहे तुमचं, बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
बदला तर घ्यायचाच मग आता काय करता तुम्ही? आता मी काय म्हणतो, लय भारी माणूस आहे ते धोत्रवालं, मला तर वाटते त्याचं घरच उडवा. आता करता काय? बरं एक काम करू ना मग, घेऊ ना बदला. काहीतरी प्लॅन करा तुम्ही, काय करायचं ते करू मग त्याचं उदळमास.
काय म्हणलं का सगळे लेकरं सहमत आहेत ना, मग काय तर बदला घ्यायचा बदला घ्यायचा. आम्ही काय ते खेळू राहिलो का आता? मग काय तर सगळ्या लेकराचं मन दुखलं त्या माणसानं. ते माणूस का नाही जिवंत नाही राहिला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. पण आता काय करता राहू द्या इकडे. मी काय म्हणतो, आपल्याला बदला घ्यायचा. तू काही कर, तू कोणता प्लॅन कर, काही कर, तू डाका टाक, घर उडो, काही उडो, पण बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा.
का बे लक्ष हे बदला बदला करू राहिले बा, काय करा तर मग आता? तुमच्या पद्धतीने घ्या तुम्ही, तुम्हाला जसं वाटते तसं. आता सगळे लेकरं सहमत आहे तर मग आपल्याला अडचण काय? घ्या ना मग बदला. दाखवू द्या माणसाला. एरी पण मा सांगत त्याचे मायले झमकते, माय आणि त्या छत्तीचा आकडा आहे. करू ना मग त्याचं एकदम गेमच करू, एकदा खलास करू त्याचं. बरं ठीक आहे, सगळ्याला बाबा बदला घ्यायचा सहमत आहे तर म्हणजे शांताराम भाऊचा बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा नाही का? म्हणजे काय कशासाठी भांडण झालं ते तुरीसाठी. बरं तर ते तुरच आता खलास करू आपण. आपण काय करू, ए बाबा 2-3 कट्टे आणा म्हटलं, 2-3 थैल्या आणा जा, पुरं ते तूर कानी सपाट करू डायरेक्ट. उद्या 4 वाजता सपाट म्हणजे सपाट.
अरे बापरे, म्हणजे 4 वाजता जुगाड वाटते नाही का यांचा? अरे बापरे, म्हणजे शांतारामजी तू खलास. अरे बापरे, गेमच करू राहिले हे तर लेकरं मान म्हणजे लेकरं आहे तर बुवा, आपण गेमच करता वाटते माणसाचे, पुरा दिवडीच काढते वाटते हे लेकरं. अरे बापरे, ह्याच्या नांदी लागायला पुरतच नाही. जाऊ देत, आपल्याला माहीत पडलो ना. अरे शांतारामला सांगायला लागेल जरासं नाही का, असं असा गेम केला म्हणतो यांना तुया उद्या 4 वाजता नाही का. अरे बापरे, खतरनाक लेकरं आलं हे तर डेंजरस आहेत बापा. टकला गँग, टकला गँग. अरे बापरे, चला पळायला लागल, पळायला लागल.
कोणते 4? सकाळचे 4 का संध्याकाळचे 4? अबे का संध्याकाळी मॅट झाला का तू? मग काय ते शांताराम भाऊ 24 तास राहिला वारत नाही आता. सकाळी 4 वाजता दादा पूर्ण, म्हणजे सकाळी कसं 3:30 उठायचं. आपल्या घरचे जेवढे कट्टे थैल्या गेल्या, विमलच्या पुढे ते थैल्या गेल्या आहेत, कोणती थैली उचलायची, कट्टे उचलायचे, जे उचलाचं ते उचलायचं, चादरा आणायचं, काही आणायचं आणि शांताराम भाऊच्या वावरात घुसायचं आणि जेवढ्या लागल तेवढ्या तुरीच्या शेंगा चोराच्या. विषय म्हणजे खलास करायचा पुरा. शांताराम भाऊ पुरा फिटलाच पाहिजे, डबल आपल्या नांदी लागला नाहीच पाहिजे.
भाऊ बरोबर गेम केला भाऊ तू, म्हणजे <laughs> पुरं कोमाला झालं शांताराम भाऊले. बरं असंच करू मग, उद्या सकाळी आम्ही 3:30 वाजता उठतो आणि पारावर येतो रात्री. आणि 4 वाजता आपण डायरेक्ट वावरात घुसू मस्त, आणि जेवढ्या लागल तेवढ्या शेंगा चोरू म्हटलं. पुरं धार, पुरं तुरीच्या शेंगा इकडे तिकडे मोड मार, पुरं धिंगाणाच करू.
फक्त एवढी काळजी करा तुम्ही, फक्त हबा हाती नका लागू. समजा शांताराम भाऊन आपल्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मांग गिंग लागले, एवढा जोरात पळायचं भाऊ, लागल तेवढा जोरात पळायचं. त्याले चेहरा, त्यांना म्हणजे चेहरा दिसलाच नाही पाहिजे आपला, समजलंच नाही पाहिजे कोण आहे आणि कोण नाही ते. फक्त एवढा तुम्ही भान ठेवजा. बरं समजलं ना, उद्या सकाळी 4 वाजता. आता आता तुम्ही घरी जा मस्त जेवण गिवण करा, याचा विषय काही काढू नका डबल तुम्ही आता ग्रुपवर काही बोलू नका आता तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट उद्या भेटू आपण 3:30 वाजता. सकाळी जाऊ मस्त 4 वाजता शांताराम म्हणजे घरात नाही लागल तेवढा म्हणजे धिंगाणाच करू पुरा तुरीचा नाही का. आपल्या नांदी लागलेच नाही पाहिजे ते. टकला गँग म्हणता हो, टकला गँग. हा मग काय तर सोबत थोडी आहे. चला येऊ मग, भेटू मग उद्या 3:30 वाजता.
ना चालते ना बरं तसं करू मग नाही का? धिंगाणा म्हणजे धिंगाणा. बरं बरं म्हणजे गेमच करा नाही का? एकच नंबर काय आहे काय मग पाय बरं. असे असे साथ दिली पाहिजे तुम्ही का? लय सांगितलं बा लावलं मग बुडेल त्यानं, काळा आहे असं आहे तसं आहे बाबा. आता म्हणजे गेमच करू त्यांचा आपण नाही का? तसं करू मग आता.
शांताराम तुला सांगतो ना बाबा, मजा करत नाही मी तुले. तुला खोटं वाटत असेल भाऊ हे काय बोलू राहिलं काय नाही, पण मी तुला बा अशी गोष्ट सांगू राहिलो, तू म्हणशील भाऊ काय झालं आणि काय नाही. हा बा तू कोमात जातो म्हणून डायरेक्ट कोमात. मला जे सांगायचं सांगा ना पटकन, काय टाइमपास लावलं बरं तुम्ही ना? एक गोष्ट सांगायची एक गोष्ट सांगायची, काय कोणती गोष्ट? तुला का नाही ती गोष्ट सांगितली का नाही भाऊ, तू म्हणशील भाऊ काय झालं आणि काय नाही. मग काय तर मी काय म्हणतो तुला गोष्ट सांगतो, पण मला काही ना काही तुला द्यावं लागेल भाऊ. हो, मला बा एखादी 90 गिंटी पाचा लागेल, जमती का सांग पहिले. हो पहिले सांग मला, 90 पास जावं लागेल पहिले. हो सांगा ना, तुम्हाला पाचतो ना बा, 90 पाचतो काय पाचतो पाचतो, पण गोष्ट सांगा मला पहिले कोणती गोष्ट आहे कोणती नाही ती. माया बिन डोकं खाऊ नका बरं तुम्ही, एक सांगा बरं पटकन. माझ्यासाठी चांगली बरं असली पाहिजे गोष्ट, नाही तर काही सांगसाल मला. सांगतो ना तुले ती गोष्ट म्हणशील का ना तू, तुझ्या फायद्यासाठी गोष्ट आहे ही, तू म्हणशील काय सांगाल ना काय नाही. मग काय तर अबा भाऊ, पण मला भाऊ 90 पाजा लागेल म्हटलं, 90 90 90 करू राहिलं भाऊ हे. हो बरं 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 ठीक आहे ना, ठीक आहे ना, कोणती 90 पाजायची ती देतो तुम्हाला काय द्यायचं ते, पण मी काय म्हणतो गोष्ट सांगा बाबा. मला फोन लावून बोलायला बाबा लवकर शांताराम तुला गोष्ट सांगायची गोष्ट सांगायची. मी म्हटलं काय झालं आणि काय नाही, सांगा ना कोणती गोष्ट आहे. एवढं एवढं पण सस्पेन्स नका देऊ, पटकन सांगा काय झालं आणि काय नाही ते. बरं सांगा बरं पटकन. तर गोष्ट अशी आहे भाऊ, टकला गँग माहिती आहे का? टकला गँग, त्या टकल्याची गँग हो ते लेकरं कधी आहे बापा मायबीन तर पुरं कोमात घातलं त्यांना. मग काय झालं त्या टकल्या गँगनं काय केलं? तू आज सगळे त्या बुड्याला बोलला होता वाटतं, त्या मंग्याच्या बापाले सांगितलं असेल तो, ते पोरगं असं आहे, ते पोरगं काटत असं आहे, असं आहे तसं आहे. त्या मंग्यानं का नाही त्या गँगीला सांगितलं हो. ते गँग तुझ्यावर म्हणजे टपेल्या म्हणजे टपेल्या म्हणजे त्यांना बदला घ्यायचा म्हणजे घ्यायचा. त्यांना बनवला प्लॅन तुला कोमात घालासाठी. उद्या म्हणे आपण 4 वाजता जाऊ म्हणे शांताराम भाऊच्या वावरात नाही, थैल्या गेल्या जे हातात सापडलं ते घेऊ म्हणे, आणि जेवढ्या लागल तेवढ्या तुरीच्या शेंगा चोरू म्हणे, म्हणजे पुरं शांताराम भाऊचं पुरं वावरात घालू म्हणे कोमात नाही, काहीच नाही राहिलं पाहिजे तुरीला शेंगा, म्हणजे शेंगाच नसल्या पाहिजे वावरात म्हणे. पुरा गेम केला होता ना तुझ्या. अरे बापरे, म्हणजे म्हणजे गेम केला होता ना, म्हणजे प्लॅन बनवला. अरे बापरे, म्हणजे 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 मा वावरात त्यासाठी. हो ना, तिथंच होतो ना मी आणि खतं टोपलं टाकासाठी आलतो. मी त्यांच्या लपू लपू गोष्ट ऐकल्या, त्यांना असा प्लॅन केला तुला कोमात घालासाठी. मग काय तर तुला भाऊ ते कोमात घालतात ते आता उद्या बा 4 वाजता ते तुझ्या वावरात येऊ राहिले ते लेकरं, अबा कट्टे गिट्टे जे लागल ते, म्हणजे तू विचार कर कोण्या थराड गेले ते लेकरं ते. अबा निरामध्ये तू वावर म्हणजे सपाट करायचं लागलं तेव्हा मागं ते आता तुला अबा खल्लास केल्याशिवाय राहत नाहीत ते. ते गँगले भारी ना बाबा, मग तर मी त्याच्या वाटे जात नसतो त्यांच्या, तू गेला त्यांच्या वाटे आता तू बाबा कोमात गेला म्हटलं कोमात, मग काय तर ते लक्ष तर लय भारी आहे ते धसकट्टे बाबा, ते तर लय भल्लं भारी आहे ते तर बाबा म्हणे ओके म्हणे जो नो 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 ओशे असं तसं बोले होते. मी म्हटलं बापू हे तर गँग म्हटलं लस खतरनाक आहे म्हटलं, टकलं बनले बोले म्हणतात नी असं करायचा गेम तसा गेम करायचा, टेन्शन घ्यायचं नाही, जेवढा लागेल तेवढ्या शेंगा घ्यायच्या, शांताराम भाऊले कोमात घालायचं. मी म्हटलं बापू यांना तर गेमच खेळा बाबा असा होते. म्या करी तुला एक नंबर गोष्ट सांगितली आता गड्या, तू मला 90 पाच गड्या काही कर मला 90 दे.
तुले 90 वाजतो बाबा, पण ही गोष्ट खरी निघाली पाहिजे, नाहीतर बस काही पण भांडे हाणून राहिला तू. हे नसलं पाहिजे भाऊ. खरी बातमी काय सांग पहिले तू. अरे बा 100% काय 101% खरी बातमी आहे ना. मी काय खोटं बोलू राव, मला काय घेणं रे बा. बा बॉन्डवर लिहून देऊ का मी मग काय तर. अरे बाबा त्यांना प्लॅन केला ना आज बा तुला खबा तुला मी खरं सांगितलं यार, तुला पटो का नाही पटो एवढं आहे बा. उद्या ते 4 वाजता तुझ्या वावरात जाऊ राहिले. आता काय, आता मला काय करायचं रे बा, खोटं बोलू मला काय भेटते मग काय तर. अबा तू गोष्ट सांगितली बा मी तुले, तू मला 90चे पैसे दे गड्या. माझ्या तुला बा 100% 101% खरी बातमी आहे नाही. तेच बा तुला सांगितलं नाही का.
हो का, बरं आहे का म्हणजे यांना प्लॅन केला नाही का यांना?
आता काय करता बा, लेकरं तसे आहेत तर आपण काय करा नाही का.
माय तो मेरे को मारने का प्लान, मेरे को.
त्यांना म्हणजे कोमात घाल तू शांताराम, एकाले सोडू नको म्हटलं एकाले.
अच्छा अच्छा, नो प्रॉब्लेम. बाबा मी पण शांताराम आहे ना म्हणा.
असं बरं गेमच करतो तू आता, ते तुला गेम करता ना तू त्याचा गेम कर, असं कर भाऊ तू आता.
मग काय तर त्यांना नाही घातलं का नाही मग जेलात नाही माना बोलून ठेवा. मग काय तर त्यांना कोमात म्हणजे मीच त्यांना कोमात घालतो, ते मला कोमात घालू राहिले का?
चला बुवा याला खरं गोष्ट सांगून दिली, आपला फायदा झाला ना, भेटले आपल्या 90चे पैसे.
अरे बा मीच त्याला कोमात घालतो.
बरं मी काय म्हणतो तुला आता गोष्ट सांगितली बा एवढी मोठी, हा दे ना बा पैसे, हा 90चे.
शांताराम से पंगा ले रहा नहीं क्या? अच्छा अच्छा, कोई बात नहीं. धन्यवाद म्हटलं भाऊ सांगितल्याबद्दल. तुला देतो काय द्यायचं ते, टेन्शन घ्यायचं काम नाही. टेन्शन नाही घेऊ तू, 90 म्हणजे 90.
अरे बा हो ना बुडा, काय बुडा म्हणले भारी. हो देतो देतो देतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, जे लागेल ते देतो, हो टेन्शन नका घेऊ. काय तू तर म्हणे बाबा लेकरं लय चांगले आहेत म्हणते, जाऊ द्या म्हणे, खाल्ले तर खाल्ले म्हणे. हा लेकरांना म्हटलं प्लॅन बनवला प्लॅन.
काय बोलू राहिले बाबा, काय झालं म्हणजे कशाचा प्लॅन हो?
अहो त्या मंग्याच्या बापाला सांगितलं नव्हतं का मी, अरे तो पोरगा असा आहे, तो काट्टा तसा आहे. त्यानं काय केलं, त्या गँगीला सांगितलं, ते टकला गँग त्याला सांगितलं. मग त्यांना काय केलं, प्लॅन बनवला प्लॅन, आपल्या वावराचा धिंगाणा करायचा प्लॅन बनवला त्यांना. मला का नाही कवर बुड्यानं सांगितलं, कवर बुडा तिथं होता, त्यांना ऐकलं असेल. त्यानं मला सांगितलं, माझ्याकडून पैसे घेतले त्यानं म्हणा कवर बुड्यानं, पण त्यानं मला खरं खरं सांगून दिलं की बाबा त्या लेकरानं प्लॅन बनवला बाबा, तेव्हा गेम करायच्या मागं लागले ते. आता उद्या म्हणते ते 4 वाजता मग आपल्या वावरात नाही येऊ राहिले म्हणते ते, थैल्या कट्टे गिट्टे म्हणजे पुरा तुरीचा धिंगाणा करायच्या मागं लागले ते, म्हणजे माझ्या गेमच करायच्या मागं लागले ते, विषय संपला.
अरे बापरे, म्हणजे ते लेकरं, बापा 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 बापा, काही लेकरं बाबा येतं.
तू तर म्हणे लेकरं लय चांगले आहेत म्हणे, लेकरं देवा घरची फुलं आहेत म्हणे. हे पाय बरं फुलं आहेत काय? अहो बाबू हो तुला काय सांगू, पाय बरं ते आता मी काय करतो, त्यांनी रंगे हात पकडतो, रंगे हात. उद्या ते 4 वाजता येऊ राहिले म्हणते थैल्या गेल्या घेऊन, त्यांनी रंगे हात पकडतो डायरेक्ट पोलीस स्टेशन म्हणून टाकतो. मारा म्हणतो मारा.
अहो जाऊ दे ना तिकडे, लेकर आहेत ते, रागी घाल असेल त्यांना म्हणून त्यांना प्लॅन केला असेल, याच्यात काय मोठी गोष्ट. लावा ते म्हणजे टकलेला फोन लावा, त्याला सांगा की बाबा बाबा येऊ नको बाबा, असं करू नको बाबा, काऊन असं करू तू, सांगून द्या त्यांना.
अहो का म्याड झाली का तू, पागल झाली का? त्यांनी आता रंगे हात पकडत आले, रंगे हात, मी त्याला रंगे हात पकडतो, मग त्यांनी का नाही असं मारतो, एका एकाले धरू धरू आपटतो मी. फक्त मला एकदा ते दिसा मावावरात नाही, आणि ते पण चोरी करताना. उद्या मस्त मोबाईल नेतो मी, मोबाईल रेकॉर्डिंग करतो, रेकॉर्डिंग.
हॅलो, अरे मी काय म्हणतो टाकल्या, जाऊ म्हटलं उद्या 4 वाजता शांताराम भोजे वावरात नाही. गेम म्हणजे गेमच करू आपण आता. म्हणजे कसं काही आलंच नाही पाहिजे, शेंगा काहीच नसलं पाहिजे. म्हणजे गेमच करायचं त्यांचा आता.
हो ना, गेम म्हणजे गेम. तू झोप ना बाबा. तू मला काय फोन लावू राहिला? मी ग्रुपवर टाकले मेसेज, उद्या 3:30 वाजता बाबा पारावर भेटू आपण आणि कट्टे गिट्टे थैल्या गेल्या घेऊन शांत भजे वावरात जाऊ. तू टेन्शन घेऊ नको. गेम म्हणजे गेमच करायचा. तुला बदला घ्यायचा होता ना, मग बदला घेऊ. तू टेन्शन घेऊ नको, तू फक्त जेव आणि झोप.
बरं बरं, नाही का, उद्या गेम म्हणजे गेमच. शांताराम बाजार इव्हेंट. ओके, ठेवतो फोन मग. हा. चल ठेवतो. उठवतो मला 3:30 वाजता, म्हणजे मीच उठवतो तुम्हाला, तुम्ही काय उठवता मला. चाल चाल, ठेवतो फोन. हा, बाय बाय बाय.
माया गेम करता का? हा, उद्या भेटा तुम्ही फक्त आता. <laughs>